नमस्कार, मी मयुरी आणि स्वागत आहे तुमचं recipe with Mayuri आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पत्ताकोबी आणि पोह्यापासून अतिशय नवीन रेसिपी. मी एक वाटी पोहे घेतलेला आहे, याला मिक्सरमध्ये घालून याची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. पोह्याची पावडर करून घेतली, ते एका मोठ्या बाउलमध्ये मी टाकून घेते. कोबी मी या पद्धतीने एकदम बारीक लांब लांब कट करून घेतलेला आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता. एक मोठी वाटीभर मी कोबी घेतलेला आहे. आता पोह्याच्या पावडरमध्ये पाव चमचा मिरे पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, कोबी, एक कांदा बारीक कट करून घेतला आहे. याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण रवा, बेसन पीठ काहीच वापर नाही, फक्त पोह्याची पावडर वापरलेली आहे. मिऱ्यामुळं या नाश्त्याला खूप छान टेस्ट येते. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करून घ्यायचे. पोह्याला खूप जास्त पाणी लागतं, त्यामुळं हळूहळू यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला मी मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी एक वाटीभर पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जास्त कोरडं वाटत असेल तर आणखी पाणी यामध्ये ॲड करू शकता. मी आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आज आपण हा नाश्ता डीप फ्राय करणार आहोत. तेल एकदम गरम करून घ्यायचे आहे. भुच्यासारखं यामध्ये हा नाश्ता सोडून घ्यायचा आहे. एक मिनिटभर याला हलवायचं नाही, नंतर याला पलटून दोन्ही साईडने याला व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही याला शालो फ्राय पण करू शकता, त्याचे टिक्कीसारखा शेप देऊन. हा नाश्ता गोल्डन झालाय, याला मी आता काढून घेते. या पद्धतीने पुढचा पण नाश्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर आपला कोबी आणि पोह्याचा नाश्ता तयार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतो. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.